I News.
Deola येथील मेतकर कुटुंबातील माधवी योगेश मेतकर, उत्कर्ष योगेश मेतकर व तृष्णा योगेश मेतकर या तिघा मायलेकरांचा अपघाती मृत्यू या कुटुंबाला अंधारात टाकून गेला. त्यांच्यावर आज गुरुवार दिनांक पाच रोजी दुपारी बारा वाजता देवळा अमरधाम येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. देवळा येथील हार्डवेअर व्यावसायिक वसंत बाबूलाल मेतकर हे आपल्या पत्नीसह मुलाच्या संसारात समाधानी असताना त्यांचा योगेश हा कर्ता मुलगा होलसेल मार्केटिंगमध्ये तर सून माधवी ही बँक ऑफ बडोदामध्ये बँक मित्र कामात अग्रेसर होती. योगेश व माधवीला दोन लहान चिमुकले, एक उत्कर्ष वय आठ वर्ष जो गौतम पब्लिक स्कूल कोळपेवाडी येथे शिकायला असून आता सुट्टीमध्ये घरी आलेला होता. दुसरी तृष्णा वय चार वर्ष. परंतु नियतीची दृष्ट लागली आणि या कुटुंबातील सुख, आनंद सारे काही या अपघातात हिरावले गेले. दवाखाना, लग्न व भावाला भेटण्यानिमित्त माधवी वय बत्तीस वर्ष ही बुधवारी दिनांक चार रोजी आपल्या मुलांना घेऊन नाशिकला गेली. दिवसभराची कामे आणि लग्न आटोपून परतायचे नियोजन असताना माधवीचे नामपूरचे काका व काकूंसोबत त्यांच्या कारमधून माधवी, तिची दोघे मुले व आई यांचा प्रवास सुरू झाला. नांदुरी कळवण दरम्यानच्या कोल्हापूर फाट्याच्या वळणावर चालकाचे नियंत्रण सुटले आणि भरधाव वेगातील हे वाहन झाड व घराचा खांब असे ठोकत सहा जीव घेऊन गेले. यातील तिघे देवळा येथील मेतकर कुटुंबातील तर तिघे नामपूर येथील आहेत. मेतकर कुटुंबातील हसरे खेळते तीन जीव सोडून गेले. ही बातमी जेव्हा देवळा येथील मेतकर कुटुंबास फोनवरून कळली तेव्हा त्यांना काय बोलावे आणि काय करावे हेच सुचेनासे झाले. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू ही देवळा शहर व तालुक्यातील पहिलीच घटना. अंत्यविधीच्या वेळेस मायलेकींना एकत्र तर मुलाला स्वतंत्र असे दोन वेगवेगळे अंत्यसंस्कार हे दृश्य पाहून अनेकांना गहिवरून आले. या घटनेमुळे देवळा शहर दुपारपर्यंत बंद ठेवण्यात आले होते.
I News.